नमस्कार मित्रांनो, मराठी नोकरी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी तुमचा लाडका विशाल कागुडे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नाही तर मित्रांनो नक्की शेअर करा. मित्रांनो, माझगाव डॉक शिप्स लिमिटेड विभागात एकूण 518 जागांसाठी भरती निघाली. त्यासाठी मित्रांनो, पदाचं नाव प्रशिक्षणार्थी म्हणजे शिकाऊ उमेदवार. शिक्षण पात्र तुमची मित्रांनो 10वी पास असणं गरजेचे, तर ITI झालेलं असणं पाहिजे. तर मित्रांनो, वेतन तुम्हाला पहिल्या वर्षी 6,000 रुपये, दुसऱ्या वर्षी 7,000 रुपये, तिसऱ्या वर्षी 8,000 रुपये एवढं वेतन देण्यात आलं आहे. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात चालू झाली. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तरी तर मित्रांनो नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, आपण PDF पूर्ण जानकारी घेऊया. चला मित्र, PDFला सुरुवात करूया.
बघू शकता मित्रांनो, माझगाव डॉकमध्ये विविध पदांसाठी जागा निघाल्या. मित्रांनो, 518 जागांसाठी जागा निघाल्या, तेही मित्रांनो शिकाऊ उमेदवारांसाठी जागा निघाल्या. तर मित्रांनो, खाली सविस्तरपणे आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, PDF तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, चला तर खाली खूप महत्त्वाचं आहे ते नक्कीच आपण जाणून घेऊया. मित्रांनो, पहिलं पद बघून घ्या मित्रांनो, 10वी उत्तर तुमची म्हणजे तुमचं शिक्षण मित्रांनो 10वी पास असणं गरजेचं आहे ना, ITI झालेलं गरजेचं आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला 2 वर्षाचा अप्रेंटिस आहे मित्रांनो. त्यासाठी प्रथम महिन्यासाठी तुम्हाला 3,000 रुपये किंवा 6,000 रुपये एवढं देण्यात येतं. तर मित्रांनो, एज लिमिट तुम्हाला 15 ते 19 वर्ष असणं गरजेचं आहे. मित्रांनो, इलेक्ट्रिक मेकॅनिकलमध्ये आहे मित्रांनो, इलेक्ट्रिशियनमध्ये, फिटरमध्ये मित्रांनो, पाईप फिटरमध्ये, स्ट्रक्चर फिटरमध्ये मित्रांनो, फिटर स्ट्रक्चरमध्ये, एक्समध्ये ITI वगैरे जो खालचा मित्रांनो वर्ग ख मध्ये ITI विद्यार्थी ग्रुप ITI उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. म्हणजे त्याला 1 वर्षाचा अप्रेंटिस आहे मित्रांनो, त्याला महिन्याला 8,550 रुपये देण्यात येणार आहे. तर एज लिमिट सारखी आहे मित्रांनो, 16 ते 21 मध्ये दरम्यानमध्ये असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, खाली स्क्रोल करूया मित्रांनो आपण. 8वी पास असणं बी गरजेचं आहे मित्रांनो. 8वीवर सुद्धा तुम्हाला एवढं वेल्डर गॅस इलेक्ट्रिक म्हणजे वेल्डर म्हणून आपलं वेल्डिंग करतो ना तो त्या माणसं त्याला लागणार आहेत. तर मित्रांनो, खाली बघू शकता, 2 वर्षाचा अप्रेंटिस आहे मित्रांनो, त्यासाठी 2,500 रुपये देण्यात येणार, 5,000 किंवा 2,500 रुपये. त्यासाठी वयाची अट मित्रांनो 14 ते 18 वर्ष असणं गरजेचं आहे. खाली स्क्रोल करूया मित्रांनो, खाली चेक करू शकता मित्रांनो. मित्रांनो, एज रिलेशनशिपमध्ये बघू शकता मित्रांनो कोणत्या पद्धतीने मित्रांनो SC ST साठी तुम्हाला 5 वर्षाची सूट देण्यात आली, तर OBC साठी 3 वर्षाची सूट देण्यात आली. तर मित्रांनो, खाली स्क्रोल करूया आपण. अजून काय असेल, शिक्षण पात्रता तुमची 10वी असणं गरजेचं आहे. ड्रेसमॅन मेकॅनिकलसाठी तुम्हाला 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे मित्रांनो. 50% गुण तुमचे आवश्यक आहेत. तर मित्रांनो, इलेक्ट्रिशियन, फिटर, स्ट्रक्चर फिटरमध्ये तुम्हाला 10वी असणं गरजेचं. ITI तर लागणार आहे मित्रांनो, कंपल्सरी ITI आहे. तर नंतर पाईप फिटरसाठी तो 10वी तर असणं गरजेचं आणि त्यात जे पाईप फिटरमध्ये तुम्ही ITI केलं असेल ते तुम्हाला अनिवार्य आहे मित्रांनो. खाली स्कोर करूया मित्रांनो. कुठल्या कुठल्या पदासाठी तुम्हाला अन्य ते ITIवरती आणि 10वीवरती भरती आहे मित्रांनो. 8वी पण पाहिजे, 8वी प्लस 10वी आणि ITI तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. खाली स्कोर करूया मित्रांनो. 8वीवरती तुम्हाला जी भरती सांगितली होती रिंगरसाठी 8वी पास प्लस 10वी 12वी प्लस अंतर्गत विज्ञान शाखेतील गणित विषयाचे उत्तेजन असावा, म्हणजे तुमची सायन्स वगैरे असणं गरजेचं आहे. तुमच्या 12वीला मॅथ असलं पाहिजे. खाली स्कोर करूया मित्रांनो. अजून काय माहिती असेल तर आपण नक्कीच बघूया. जर तुम्हाला याची PDF लागणार असेल आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच बघायला मिळणार आहे मित्रांनो. मी काय जास्त सांगत नाही कारण की PDF खूप मोठी आहे, त्यामुळे तुमचा खूप व्हिडिओ मोठा होऊ शकतो, तुमचा बी टाईम खूप जास्त लागू शकतो, त्यामुळे आपण एवढंच बघूया आणि याची PDF तुम्हाला नक्कीच आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच बघायला मिळणार आहे.
मित्रांनो, तुम्हाला असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय सियाराम.